श्री swamisamarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा मानला जाणारा दिवाळी हा सण अवघ्या काही दिवसांवर आला आहे. दिवाळीत लक्ष्मीपूजन, भाऊबीज, पाडवा या सणांना खास महत्त्व आहे. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळीचे हे सण नेमके कोणत्या दिवशी येणार आहे, यंदाची दिवाळी नेमकी कधी आहे, त्याचसोबतच धनत्रयोदशीच्या दिवशी अशा कोणत्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही जर आपण कोणाला दिल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती क्रोधित होते, घरातून दारिद्र्य येते आणि त्याचबरोबर अनेक प्रकारच्या संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. अश्विन महिन्यातील अमावस्येला दिवाळीचा हा सण साजरा केला जातो. अश्विन अमावस्या ही वीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होऊन एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल. लक्ष्मीपूजनाची वेळ सूर्यास्तानंतरची असल्याने यावर्षी दिवाळीचा सण हा एकवीस ऑक्टोबरच्या दिवशी साजरा केला जाणार आहे. धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवाळीतील पहिला दिवस म्हणजेच धनत्रयोदशी. या दिवशी मुख्यतः खरेदी करणे आणि लक्ष्मी कुबेर पूजनाला विशेष महत्त्व आहे. घरात सोने, चांदी किंवा नवीन वस्तू खरेदी केल्यास संपत्ती आणि समृद्धी वाढते असे मानले जाते. यंदा खरेदीसाठी शुभ वेळ ही दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासनं ते एकोणावीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार. नरक चतुर्दशीचा हा सण एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशीनंतर नरक चतुर्दशीचा दिवस असतो. या दिवसाचं महत्त्व म्हणजे या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला, त्यानंतर तेलाने स्नान करून आपला विजय साजरा केला. याच परंपरेनुसार नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. लक्ष्मीपूजन वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवाळीचा मुख्य दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन. आता अमावस्या तिथीचा गोंधळ झाल्यामुळे तुमच्या पद्धतीने एकतर तुम्ही वीस तारखेला लक्ष्मीपूजन करू शकतात किंवा मग एकवीस ऑक्टोबरला तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकतात. बलिप्रतिपदा दिवाळीचा पाडवा हा बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवाळी पाडवा नवविवाहित जोडप्यांसाठी विशेष महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी राजा बळी यांची पूजा करून पाडवा साजरा केला जातो. नवविवाहित वधूवरांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यानंतर भाऊबीज ही तेवीस ऑक्टोबर रोजी दिवाळीचा शेवटचा आणि भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा उत्सव म्हणजेच भाऊबीज होय. या दिवशी बहीण भावाला ओवाळते आणि भावाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करते.
तर भाऊ बहिणीला भेट देतो आणि तिचे रक्षण करण्याचे वचन देत असतो. त्यामुळे हा आपल्या संपूर्ण जो दिवाळी आहे तर त्याचा शेवटचा दिवस हा मानला जाणार आहे. आपल्या हिंदू धर्मात धनत्रयोदशीला विशेष महत्त्व आहे. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला ही तिथी साजरी केली जाते. यावर्षी त्रयोदशी तिथीची दोन दिवस तारीख असल्याने धनत्रयोदशीच्या तिथीबद्दल थोडासा गोंधळ आहे. या दिवशी कुबेर देवांबरोबरच लक्ष्मीची पूजा केली जाते. याशिवाय या दिवशी सोने, चांदी, गणेश लक्ष्मीच्या मूर्तींव्यतिरिक्त भांडी, झाडू, वाहने अशा इतर वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. यासह दिवाळीचा पाच दिवसांचा उत्सव सुरू होतो. धनतेरसनंतर नरक चतुर्दशी, दिवाळी, गोवर्धन पूजा आणि भाऊबीज सारखा हे सण साजरे केले जातात. धार्मिक श्रद्धेनुसार देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांचा जन्म याच दिवशी झाला, म्हणून याला धन्वंतरी जयंती असे देखील म्हटलं जातं. धनत्रयोदशीचे तारीख आणि त्याचबरोबर तिथी आपण बघूया. यावर्षी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील धनत्रयोदशी ही अठरा ऑक्टोबर शनिवार दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती एकोणावीस ऑक्टोबर रविवार दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. अशा स्थितीत उदया तिथीनुसार धनत्रयोदशी हा सण जो आहे तर तो अठरा ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जाणार आहे. यावर्षी धनतेरसलाच अनेक शुभयोग निर्माण होणार आहेत. या दिवशी ब्रह्मयोग, उत्तरा फाल्गुनी नक्षत्र, पूर्वा फाल्गुनी नक्षत्र, बुधादित्य योग, कमलात्मक योग हे योग निर्माण झालेले आहे. आणि या योगांमध्ये तुम्ही जी काही खरेदी कराल ना तर त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि जर आपण या योगांमध्ये काही विशिष्ट वस्तूंची खरेदी केली तर आपल्या जीवनामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता ही राहत नाही. पूजेचा जो शुभ वेळ आहे तर तो अठरा ऑक्टोबर सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला पूजेची जी आहे तर ती करायची आहे. धनत्रयोदशीला यमदीपदान सुद्धा केलं जातं. यमदीपदान जर आपण या दिवशी केलं तर अकाली मृत्यूचं भय हे आपल्या घरावरनं कमी होतं. त्यामुळे आपल्याला या दिवशी यमदीपदान जे आहे तर ते करायचं आहे. यमदीपदान करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे रात्री संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत हा यमदीपदानाचा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. अश्विन कृष्ण पक्षाच्या दिवशी समुद्रमंथनाच्या वेळी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. त्यांना भगवान विष्णूंचा अवतार मानले जाते. धन्वंतरीने जगाला औषध आणि वैद्यकीय शास्त्राचे ज्ञान ज्ञान दिले, म्हणूनच हा दिवस धन्वं धनतेरस म्हणून भक्तिभावाने साजरा केला जातो. धनतेरसच्या दिवशी सोने, चांदी, भांडी, वाहने खरेदी केले जातात. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनासाठी लागणारा जो झाडू असतो तर तो सुद्धा याच दिवशी खरेदी केला जातो. आणि या दिवशी कुबेराची विशिष्ट कृपा आपल्यावरती प्राप्त व्हावी यासाठी या दिवशी कुबेरांचं पूजन सुद्धा केलं जातं. यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद जो आहे तर तो प्राप्त होत असतो.
अशा गोष्टी आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी ज्या आहेत तर त्या पाळायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्या घरातून बाहेर कोणालाच द्यायच्या नसतात, कारण या दिवशी जर आपण काही वस्तू बाहेर दिल्या तर घरामध्ये दुःख आणि दारिद्र्य जे आहे तर ते येत असतं आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मीची आपल्यावरती जी अखंड कृपा असते तर ती सुद्धा कमी होते. कारण हा जो दिवस आहे तर तो त्याच्या नावामध्येच आपल्याला समजून येतं की धन म्हणजेच आपल्या घरातील जी समृद्धी आहे तर ती कमी होते. त्यामुळेच काही विशिष्ट ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत आणि जर ह्या चुका आपल्याकडनं झाल्या तर अनेक प्रकारचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे देखील लागू शकतात. आता कोणकोणत्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत ते आपण बघूया. धनत्रयोदशीच्या दिवशी काय करायचं आहे, काही विशिष्ट वस्तू घरातून बाहेर देणे अत्यंत अशुभ मानलं जातं. या दिवशी सोने, चांदी, पैसे किंवा मौल्यवान वस्तू कोणालाच देऊ नयेत, कारण यामुळे घरातील लक्ष्मी बाहेर जाते असं मानलं जातं. तसेच झाडू, तेल, मीठ, कांदे, लसूण, धान्य, तांदूळ आणि कपडे या वस्तू या दिवशी घरातून देणे टाळावे, कारण या वस्तू लक्ष्मीचा अपमान मानला जातो आणि त्यामुळे आर्थिक अडचण निर्माण होऊ शकते. या दिवशी काही जण दिवा, तेल किंवा पाणी देण्याचीही चूक करतात, पण शास्त्रानुसार असे करणे निषिद्ध आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मीचे आगमन घडवून आणणारा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी कोणतीही वस्तू देण्याऐवजी काहीतरी खरेदी करणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे कोणतीही वस्तू या दिवशी तुम्ही चुकूनही आपल्या घरातून कोणालाच द्यायची नाही. दिवा लावणे आणि लक्ष्मीपूजन करणे हे विशिष्ट शुभदायक ह्या दिवशी मानलं जातं. त्यामुळे कोणी तुमच्याकडे कोणतीही वस्तू जरी मागायला आलं तर चुकूनही आपल्या घरातील धने जे असतात तर ते आपल्याला चुकूनही कोणालाच द्यायचे नाही. धने हे साक्षात माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतात आणि हे जर धने आपण या दिवशी कोणाला दिले तर याचे दुष्परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागू शकतात. त्यामुळे या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या आहेत. त्यानंतर जी दुसरी वस्तू आपल्याला द्यायची नाही, आपल्या घरातील पैसे जे असतात तर पैसे आपल्या घरात माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतात. या दिवशी तुम्हाला चुकूनही पैशांचे व्यवहार करायचे नाही, उसने उधार पैसे द्यायचे सुद्धा नाही आणि घ्यायचे सुद्धा नाही. तर अशा पद्धतीने ह्या काही जर चुका आपल्याकडनं झाल्या तर त्याचे सुद्धा दुष्परिणाम हे आपल्या घराला लागतात आणि आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, पण त्याचं जे काही फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळेच आपल्या नशिबामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना जो आहे तर तो करावा लागतो. तर या सर्व ज्या काही छोट्या छोट्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. नक्कीच तुम्हाला संपूर्ण धनत्रयोदशीचं जे फळ आहे तर ते मिळेल. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे या दिवशी मिठाची खरेदीसुद्धा केली जाते. तर चुकूनही आपल्याला आपल्या घरातील जे मीठ आहे तर ते चुकूनही कोणालाच द्यायचं नाही. जर तुम्ही हे मीठ कोणाला दिलं तर साक्षात देवी लक्ष्मी आपल्या घरातून बाहेर पडते आणि घरामध्ये दुःख आणि दारिद्र्य जे आहे तर ते येत असतं. तर ह्या सर्व चुका ज्या आहेत तर त्या तुम्हाला टाळायच्या आहेत. अशा पद्धतीने जर संपूर्णपणे तुम्ही धनत्रयोदशीचं पूजन केलं, त्याचबरोबर देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आगमनासाठी सांगितलं तर नक्कीच देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरातील दुःख दारिद्र्य हे संपून जातं. तर चला, झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री swamisamarth.